नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव उदय अहिरे. आपल्यासमोर गणिताचा एक प्रश्न आलेला आहे. 200 रुपयांच्या वस्तूची किंमत 20% वाढविली आणि वाढलेली किंमत 20% घटविली तर वस्तूची शेवटची किंमत किती? आता चार ऑप्शन दिलेले, 192, 196, 208 व 204. आता हा प्रश्न कसा सोडवायचा मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, प्रश्नामध्ये सांगितल्याप्रमाणे 200 रुपये इतकी किंमत होती, तिला आधी 20% वाढवायचं व नंतर त्या वाढलेल्या किमतीमध्ये 20% घट करायची. आता इथं 200 आहे, ठीक आहे, म्हणजे 200चे 20% किती येतील? 200चे 20% हे 40 असतात. म्हणजे कसं बघा, मी करून दाखवतो. समजा हा 200 रुपये आहे, याचे 20% काढायचे तर आपण काय करतो, 20 भागिले 100 हे एक टक्केवारी काढतो. आता बघा, इथं 2 शून्य आणि इकडचे 2 शून्य कट झाले, म्हणजे काय झालं, 100 संपला आणि इकडचे 2 शून्य संपले. आता 20 गुणिले 2 केल्यावर किती येईल, मग 40 येईल. मग आता याचा अर्थ 200चे 20% झाले 40. मग आता इथं काय किंमत होईल, 240. ठीक आहे, ही झाली पहिली अट की 20% वाढवायचं. आता ही वाढलेली 240 रुपये, ठीक आहे. आता याच्यामध्ये 20% घट करायची आहे, ठीक आहे, इतकीच घट करायची आहे. मग आता 240चे 20% तुम्हाला काढून दाखवतो. बघा, 240चे 20% काढायचे आहेत. या ठिकाणी बघा, 20 मधला एक शून्य आणि 100चा एक शून्य संपला. त्याच्यानंतर 240 मधला एक शून्य आणि इकडचा एक शून्य संपला. तर मग 24 आणि 2 गुणाकारामध्ये, मग 24 दुने 48. म्हणजे आता 240 मधनं आपल्याला 20% काढायचे, तर 20% आहेत 48. ठीक आहे, मी इथं 48 लिहितो मी. आता बघा, 240 मध्ये जर 48 काढले तर किती उरतात, मग आता वरचे 40 निघून जातात 200 मधनं, किती झाले मग 200 उरले आणि वरचे 8 काढायचे म्हणजे 192 ही संख्या तिथे उरणार आहे. आता मी तुम्हाला प्रश्नामध्ये दाखवतो. बघा मित्रांनो, आता 192 वर मी क्लिक करतोय. हे बघा, 192 हे बरोबर उत्तर आलेलं आहे. धन्यवाद.